मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुखांचं बीडमधील माध्यमिक शाळेला नाव दिलं जाणार आहे. विद्यालयाच्या आवारामध्ये संतोष देशमुखांचा पुतळा देखील उभारला जाणार आहे. नवनिर्माण शिक्षण संस्थेचे सचिव bala bangar यांनी ही माहिती दिली आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांचं बीडमधल्या एका माध्यमिक विद्यालयाला नाव देण्यात येणार आहे. विद्यालयाच्या प्रांगणात Santosh Deshmukh देशमुख यांचा पुतळा देखील उभारला जाणार आहे. संतोष देशमुखांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजावेत यासाठी त्यांचं माध्यमिक विद्यालयाला नाव दिलं जाणार आहे, अशी माहिती नवनिर्माण शिक्षण संस्थेचे सचिव bala bangar यांनी दिली आहे. लवकरच प्रत्यक्षामध्ये कामाला सुरुवात होईल असं देखील बांगर यांनी सांगितलेलं आहे. bala bangar यांनी आज मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि माध्यमिक विद्यालयाला नाव दिलं जाईल अशी माहिती देशमुख कुटुंबियांना दिली आहे.
विचार हे मानवतावादी व माणुसकीचे विचार होते. तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमध्ये एका शाळेला, माध्यमिक शाळेला, पाचवी ते दहावी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार.
Zee चोवीस तास.